सावंतवाडी तालुक्यातील सह्याद्री पट्ट्यातील संस्थान काळापासून अत्यंत महत्त्वाचा असा भाग म्हणजे आंबोली चौकूळ. निसर्गरम्य ठिकाण म्हणून या जागतिक पर्यटन नकाशावर या दोन्ही गावांची ओळख आहे. पर्यटनदृष्ट्या आंबोली चौकूळ गावचा हवा तसा विकास झाला नाही. किंबहुना निसर्गाने भरभरून देऊनसुद्धा ही गावे विकासापासून वंचित राहिली. रामभाऊ गावडे, चंद्रकांत गावडे यांच्यानंतर या गावात तसे नेतृत्व निर्माण झाले नाही. म्हणून या पर्यटन गावचा विकास व्हावा, गावाला वैभव प्राप्त व्हावे यासाठी चौकूळ गावात जन्मलेला मात्र कर्मभूमी कोल्हापूर असलेला एक उमदा युवक गेली पंधरा वर्ष धडपडत आहे. सावंतवाडी तालुक्यापासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर चौकूळ गाव आहे. या गावची स्थिती विकासात्मकदृष्ट्या अत्यंत दयनीय आहे. अशा या भागाचा विकास आणि येथील जनतेच्या वीज, पाणी, रस्ते, आरोग्य या अत्यंत महत्त्वाच्या समस्या सोडवण्यासाठी नेतृत्वाचा अभाव आहे. आणि हा अभाव दूर करण्याच्या दृष्टीने युवा नेतृत्व दिनेश शिवाजी गावडे हे आंबोली चौकूळ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या जनतेतले हक्काचे प्रतिनिधी म्हणून गेल्या दहा वर्षापासून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तळमळीने भाग घेत आहेत. रात्री अपरात्री स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता जनतेच्या सेवेसाठी हजर असतातच. साधी राहणीमान, उच्च विचारसरणी हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य आणि गावातील जनतेच्या विकासाचं स्वप्न मनाशी बाळगून समाजकारणात दिनेश गावडे यांनी एंट्री केली. समाजकारण, राजकारण या माध्यमातून जिल्हा परिषद मतदारसंघात एक नवं उगवतं युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. चौकूळ आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघाला सावंतवाडीतच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात एक वेगळंच महत्त्व आहे. या मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलेले सावंतवाडी पंचायत समितीचे माजी सभापती रामभाऊ गावडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती भरत गावडे यांच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष चंद्रकांत गावडे, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गावडे या सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रातील मातब्बर अशा या व्यक्तींच्या कार्यपद्धतीला साजेसे कार्य तब्बल दहा वर्षानंतर दिनेश गावडे यांच्या रूपाने पुढे येत आहे. गेल्या दहा वर्षापासून कोल्हापूर येथील व्यवसाय सांभाळत आपल्या मूळ गावी चौकूळ आंबोली भागात कार्य करण्यासाठी ते तत्पर झाले आहेत. दिनेश गावडे यांचा स्वभाव एकदम प्रेमळ, शांत, संयमी अशाच स्वभावामुळे युवा पिढीची भक्कम साथ दिनेश गावडे यांना आहे. युवाईच्या गळ्यातील ताईत दिनेश गावडे बनले आहेत. गेली दहा वर्ष ते विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. वह्या वाटप, शालेय शैक्षणिक साहित्य वाटप, बचत गटांना आर्थिक मदत, धार्मिक कार्यक्रमांना अन्नदान ते नेहमीच करत असतात. अगदी आंबोली, चौकूळ, केसरी, दाणोली, देवसू, सातोळी, बावळाट, विलवडे, कोनशी, दाभिल, भालावल या गावांमध्ये युवकांची भक्कम फळी उभी केली आहे. वेळप्रसंगी हक्काचे एकच नाव म्हणून दिनेश गावडे यांच्याकडे पाहिले जाते. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायची असा चंग त्यांनी बांधला आहे.
व कार्यकर्त्यांची भक्कम साथ त्यांना आहे. त्यांचा आज बावीस जुलैला अडतीसवा वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने त्यांच्या एकंदरीत दानशूर व्यक्तिमत्वाच्या पैलूवर टाकलेला हा प्रकाशझोत. कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलकडून दिनेश गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
युवकांचे आधारस्तंभ युवा नेते माननीय श्री दिनेशजी गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आंबोली चौकूळ जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी, तसेच दिनेश गावडे मित्र मंडळ चौकूळ.